नमस्कार, जय हिंद. मी Vilas Chavan, पोलीस अधीक्षक कार्यालय बीड. बीड जिल्ह्यामध्ये जी ई ऑफिस प्रणाली चालू करण्यात आलेली आहे, या ई ऑफिस प्रणालीद्वारे पत्र तयार करून आपण आपले जे प्रभारी अधिकारी असतील यांच्याकडे स्वाक्षरीसाठी कसे पाठवायचे आहे किंवा इतर जे कोणतेही अधिकारी असतील यांच्याकडे स्वाक्षरीसाठी पत्र तयार करून कसे पाठवायचे आहे आणि पत्र तयार करून पाठवल्यानंतर प्रभारी अधिकारी यांनी स्वाक्षरी करून परत पत्र पाठवल्यानंतर ते पत्र संबंधित पोलीस स्टेशन शाखा किंवा इतर जे कार्यालय असतील त्या कार्यालयांना कसे पाठवायचे आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. यासाठी आपण आपल्या ई ऑफिसच्या लॉग इनप्रमाणे आपण ई ऑफिसचे लॉग इन करून घ्यायचे आहे. ई ऑफिसचे लॉग इन झाल्यानंतर आपण ई फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ई फाईल या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर याप्रमाणे पेज ओपन होईल. आपण जर यापूर्वी आपल्या पत्राच्या विषयाची कोणतीही फाईल तयार करून घेतलेली नसेल तर फाईलच्या समोर create या ऑप्शनवर जायचं आहे आणि आपण आपली फाईल तयार करून घ्यायची आहे. फाईल तयार करून घेताना एक महत्त्वाचं आहे की आपण एका विषयाची एक फाईल तयार करून घ्यावी आणि त्या विषयाचे सर्व पत्रव्यवहार त्या फाईलमधून करायचे आहे. उदाहरणार्थ मासिक अहवाल असेल, परवाना संबंधित काही असेल किंवा इतर कोणतीही माहिती असेल, उदाहरणार्थ बंदोबस्त असेल तर ते त्या फाईलमधूनच करायचे आहे. यासाठी ही स्क्रीन ओपन झाल्याच्यानंतर फाईल नंबरवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी SP Beed option येईल, ते निवड करून घ्यावे. त्यानंतर आपला शाखा किंवा पोलीस स्टेशनचं नाव येईल, ते निवड करून घ्यावे. यानंतर या ठिकाणी आपले जो फाईलचा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी आपण निवड करून घ्यायचा आहे. मी आता या ठिकाणी इतर हे ऑप्शन निवड करतो. पुढील कोणतेही ऑप्शन भरण्याची आवश्यकता नाही. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या फाईलचा जो विषय असेल तो आपण विषय या ठिकाणी टाईप करून घ्यावा. मी आता या ठिकाणी डेमो म्हणून टाईप करून घेत आहे. यानंतर खालील ऑप्शन रिमार्कमध्ये भरले तरी चालेल, नसेल तर नाही भरले तरी चालेल. लँग्वेजमध्ये आपण मराठी लँग्वेज सिलेक्ट करून घ्यावी आणि कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करावे. याप्रमाणे आपली फाईल तयार होईल. फाईल तयार झाल्यानंतर ॲड ग्रीन नोटवर क्लिक करून आपल्याला जे स्वाक्षरीसाठी पत्र पाठवायचे आहे त्या पत्राचा विषय या ठिकाणी आपण थोडक्यात टाईप करायचा आहे. याप्रमाणे आपण पत्राचा विषय थोडक्यात टाईप करावा. मी आता एक डेमोसाठी दाखवत आहे म्हणून मी या ठिकाणी डेमो केलेला आहे. आणि आपला पत्राचा थोडक्यात विषय आपल्या ॲड ग्रीन नोटमध्ये टाईप केल्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला विषय या ठिकाणी सेव्ह होईल. आता आपल्याकडे जे पत्र तयार केलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करण्यासाठी हे जे draft ऑप्शन दिसत आहे यावर क्लिक करायचं आणि create न्यू draft या ऑप्शनवरती क्लिक करावे.
create new draft या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पेज होईल, ओपन होईल. यामध्ये आपले जे पत्र असेल त्याची PDF या ठिकाणी आपण अपलोड करून घ्यावी. अपलोड या चिन्हावर क्लिक करून किंवा आपल्याकडे जे टायपिंग केलेले असेल परंतु ते युनिकोडमध्ये टाईप केलेले असावे तरच ते या ठिकाणी पेस्ट केल्यानंतर दिसेल, अन्यथा दिसणार नाही. यासाठी आपण आपल्याकडे जे पत्र असेल ते अपलोड या चिन्हावर क्लिक करून त्याची जी PDF तयार केलेली आहे आपण PDF तयार करून घेऊया आणि ती PDF या ठिकाणी अपलोडवर क्लिक करून अपलोड करायची आहे. अपलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपण ज्या ठिकाणी PDF तयार केलेली आहे ती PDF या ठिकाणी ओपन करायची आणि याप्रमाणे आपले जे पत्र आहे याप्रमाणे आपण अपलोड करून घ्यायचे आहे. आणि जर या ठिकाणी आपल्याला आपण टाईप केलेले पेस्ट करायचं असेल पेस्टही करता येईल, परंतु ते युनिकोडमध्ये टाईप केलेले असायला पाहिजे. मी आता तुम्हाला ते पेस्ट कसे करायचे आहे ते सुद्धा दाखवतो. याप्रमाणे आपण जे पत्र टाईप केलेलं आहे ते कॉपी करून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे असे पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्यानंतर या ठिकाणी परंतु हे युनिकोडमध्ये टाईप केलेले असावे तर या ठिकाणी ते दिसेल, अन्यथा दिसणार नाही. आपले जे टाईप केलेले पत्र या ठिकाणी पेस्ट केल्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे आपण जे आता पत्र पेस्ट केले होते ते याप्रमाणे सेट झालेले दिसेल. परंतु आपल्याला मी आता PDF upload करून दाखवणार आहे. यासाठी त्याला मी एडिट करतो आणि हे रिमूव्ह करतो. आपण अपलोड या चिन्हावर क्लिक करून आपल्याकडे जी तुम्ही जे सहीसाठी पत्र पाठवणार आहात त्या पत्राची जी PDF तयार केलेली आहे ती PDF आपण या ठिकाणी अपलोड करायची आणि उजव्या बाजूला हे जे सब्जेक्ट ऑप्शन आहे यामध्ये आपण आपल्या पत्राचा जो विषय असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. आणि विषय टाकल्याच्या नंतर हे जे सेव्ह ऑप्शन आहे सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर याप्रमाणे आपले पत्र या ठिकाणी सेव्ह होईल. आणि यानंतर हे जे सेंड ऑप्शन आहे सेंड ऑप्शनवर क्लिक करायचं आणि आपले जे प्रभारी अधिकारी असतील त्यांचे नाव या ठिकाणी 2 मध्ये टाकायचं आहे. 2 मध्ये नाव टाकल्याच्या नंतर याप्रमाणे प्रभारी अधिकारी नाव यांचे सर्च होईल, ते नाव निवड करून घ्यायचे आहे. रिमार्कमध्ये जो पत्राचा विषय असेल तो टाकायचा आहे आणि हे खालचे कोणतेही ऑप्शन भरण्याची आवश्यकता नाही. यानंतर हे जे 1 नंबरचे ऑप्शन आहे ई साइन अँड सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर हे ऑप्शन आपल्याला असे दिसत नसेल, एकदम ब्लर दिसत असेल तर आपण अगोदर ई साइन रजिस्ट्रेशनचा जो मी व्हिडिओ दिलेला आहे त्या व्हिडिओच्या स्टेपप्रमाणे आपण ई साइनचे रजिस्ट्रेशन करून घ्यावे. त्यानंतर आपल्याला हे याप्रमाणे हे ऑप्शन दिसेल. आत्ता वरीलप्रमाणे माहिती भरल्याच्या नंतर ई साइन अँड सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या आधारचे जे शेवटचे 3 अंक आहेत ते या ठिकाणी आपण टाईप करायचे आहे आणि नंतर ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओके या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे विंडो ओपन होईल.
आपल्या आधारद्वारे या ठिकाणी आपली सही होणार आहे, यासाठी आपले हे आधारवरती वेबसाईट घेऊन जात आहे. याप्रमाणे पेज ओपन झाल्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इंटर OTP या ठिकाणी आपला जो आलेला OTP आहे तो OTP या ठिकाणी टाईप करावा. OTP type केल्यानंतर हे जे खाली सबमिट ऑप्शन दिसत आहे यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपली या ठिकाणी सही होईल आणि आपले पत्र हे प्रभारी अधिकारी यांच्याकडे सेंड झालेले असेल. हे उजव्या बाजूला वरी सक्सेसफुल असं नाव येईल. आता हे जे आपण पत्र पाठवलं आहे ते पाठवलेलं पत्र पाहण्यासाठी फाईल समोरील सेंट हे जे ऑप्शन आहे सेंट या ऑप्शनवर आपण क्लिक करायचं आहे आणि हे एक नंबरला आपण जे पाठवलेलं पत्र आहे ते दिसेल. ते पाहायचं असेल तर फाईल नंबरवर क्लिक करून ते पत्र ओपन करून पाहता येईल. ही आपली या ठिकाणी सही झालेली आहे सहींची आणि पत्र गेलेलं आहे. ते पत्र पाठवलेले पत्र पाहण्यासाठी TOC समोरील हे जे draft लिस्ट हे ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आणि draft नंबरवर क्लिक करून ते पत्र तुम्ही जे पत्र पाठवलेलं आहे स्वाक्षरीसाठी ते पत्र आपल्याला याप्रमाणे दिसेल. अशा प्रकारे आपण आपल्याकडचे जे पत्र स्वाक्षरीसाठी प्रभारी अधिकारी किंवा इतर कोणतेही अधिकारी असेल त्यांच्याकडे पाठवायचं असेल तर या प्रोसेसप्रमाणे आपण आपल्याकडील असलेले पत्र पाठवायचे आहे. आपण स्वाक्षरीसाठी पत्र हे प्रभारी अधिकारी यांच्याकडे कसे पाठवावे ते पाहिलेलं आहे. आता आपण प्रभारी अधिकारी यांनी स्वाक्षरी करून पत्र परत पाठवल्याच्या नंतर अंमलदार यांच्याकडे पत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांनी ते पत्र कसे पाहायचे आहे आणि पाहून ते संबंधितांना कसे पाठवून द्यायचे आहे ते आपण आता पाहूया. प्रभारी अधिकारी यांनी स्वाक्षरी करून परत पाठवलेले पत्र हे फाईल समोरील इनबॉक्स या ऑप्शनमध्ये दिसेल. यानंतर फाईल नंबरवर क्लिक करून आपल्याकडे आलेले पत्र आपण ओपन करून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे ज्यांनी पत्रावर स्वाक्षरी केलेली आहे त्यांची या ठिकाणी सिग्नेचर झालेले असेल व नोटिंगसुद्धा या ठिकाणी त्यांचे दिसेल. स्वाक्षरी करून आलेले पत्र पाहण्यासाठी TOC समोरील जे 5 नंबरचे ऑप्शन आहे draft लिस्ट यावरती क्लिक करायचं आहे आणि draft नंबरवर क्लिक करून ते पत्र ओपन करून घ्यावे. पत्र ओपन झाल्याच्या नंतर याप्रमाणे पत्र आपल्याकडे स्वाक्षरी होऊन आलेले असेल. आता हे पत्र ज्यांना पाठवायचे आहे संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी किंवा शाखा प्रभारी किंवा SDPO किंवा अपर साहेब असतील ज्यांना पाठवायचं आहे त्यांना आपण पाठवून द्यायचं आहे. ते कसे पाठवावे आता आपण यामध्ये पाहूया. हे जे खाली ऑप्शन दिसत आहे NSCA dispatch या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. NSCA dispatch या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ॲड रिसिप्ट हे जे उजव्या साईडला दिसत आहे ॲड रिसिप्ट या ऑप्शनवरती आपण क्लिक करावे. त्यानंतर इंट्रा ई ऑफिस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. चूज वन यावर क्लिक करून या ठिकाणी SP Beed हे ऑप्शन आपण निवड करून घ्यायचे आहे.
आणि या ठिकाणी सर्च here यामध्ये ज्यांना आपण पत्र पाठवणार आहात त्यांचे नाव या ठिकाणी आपण टाईप करायचं आहे. जर बीड जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी असो किंवा शाखा प्रभारी अधिकारी असो यांना पाठवायचे असेल तर या ठिकाणी फक्त इन्चार्ज हे नाव टाईप करायचे आहे. इन्चार्ज हे नाव टाईप केल्यानंतर सर्व शाखेचे व सर्व पोलीस स्टेशनचे इन्चार्ज या ठिकाणी दिसेल. त्यांना या ठिकाणी ऑल सिलेक्ट करायचे आहे आणि ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याप्रमाणे आपले सगळे इन्चार्ज या ठिकाणी ॲड होतील उजव्या साईडला. त्यानंतर जे SDPO असतील किंवा अपर साहेब असतील किंवा जे कोणी असतील त्यांना पाठवायचं असेल त्यांचं नाव आपण या ठिकाणी टाईप करायचं आहे. नाव टाईप केल्यानंतर त्यांचे नाव वरती दिसेल, ते आपण निवड करून घ्यायचे आहे आणि ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण ज्यांना ज्यांना पत्र पाठवायचे आहे त्यांचे नाव आपण या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे. सर्व नाव ॲड झाल्याच्या नंतर हे जे क्लोज ऑप्शन आहे, क्लोज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ज्यांना पत्र पाठवायचे आहे ते निवडलेले नाव या ठिकाणी उजव्या बाजूला दिसेल. नाव निवडल्याच्या नंतर send oblique dispatch without follow up या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे उजव्या साईडला दिसत आहे आपले पत्र हे सक्सेसफुली संबंधितांना पाठवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आपण आपल्याकडील जे पत्रव्यवहाराचे कामकाज आहे ते आपण करायचे आहे. सुरुवातीला पत्र तयार करून स्वाक्षरीसाठी प्रभारी अधिकारी यांच्याकडे पाठवणे व प्रभारी अधिकारी यांनी स्वाक्षरी करून परत पाठवल्याच्या नंतर ते पत्र संबंधित पोलीस स्टेशनला कसे पाठवून द्यायचे आहे, ती प्रोसेस पोलीस स्टेशन व शाखा किंवा इतर जे ऑफिसर असतील त्यांना कसे पाठवून द्यायचे आहे ती प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये आता पाहिलेली आहे. याप्रमाणे आपण ई ऑफिसवर पत्रव्यवहार करायचा आहे. धन्यवाद.